पण पक्ष नेला, चिन्ह नेलं, आपण रडत बसलो नाही. आपण नवीन चिन्ह घेतलं आणि कामाला लागलो. मला अमोलदादाला तर माहिती पण नव्हतं. बजरंग आप्पा तर बीडमधून, पण फक्त जयंतरावांना आणि आदरणीय पवार साहेबांना माहिती होतं आम्ही सगळे निवडून येणार आहे. आम्ही सगळे आपल्या इलेक्शनला एकामेकाला फोन करायचो, काय चाललंय रे? मग तो म्हणायचा, अरे आज तो सोसायटीवाला गेला. म्हटलं, अच्छा आज काय झालं अमोल दादा? म्हणले आमदार तर आधीच गेले, पण आज ना माझ्या कमिटीमध्ये तो साखर कारखान्याचा तो कमिटीचा तो होता, तो पण आज गेला. म्हटलं आज कसा काय गेला? ते म्हणले त्याला फोन आला. माझ्याकडची तर आधीच गेली होती सगळी. माझ्याकडे साखर म्हणजे आमदार नाही एक पण, सोसायट्या सगळ्या तिकडे, बँक तिकडे, कारखाने तिकडे, काय दूध संघ तिकडे, सगळीच तिकडे, झेडपी तिकडे, पंचायत समिती तिकडे, बाजार समिती तिकडे, सगळे 100% तिकडे. पण फक्त मतदार राजा आणि ह्या देशातला स्वाभिमानी माणूस आपल्याबरोबर राहिला, हीच आपली ताकद आहे.